आपण पाहत आहात Press Media News.
महाविद्यालयीन विद्यार्थिनीची सायबर चोरट्याकडून 2.25 लाखांची फसवणूक. शेअर खरेदी व विक्री करण्याच्या नावाखाली जादा पैसे मिळवून देण्याचा आमिष दाखवून एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीची सायबर चोरट्यांनी 2.25 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटना डिसेंबर 2024, जानेवारी आणि फेब्रुवारी 2025 या 3 महिन्यांच्या कालावधीत घडलाय. या प्रकरणी एका 26 वर्षीय विद्यार्थिनीनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार दिवानंशी अगरवाल, अशोक रेड्डी व चाणक्य अय्यर या तीन सायबर चोरट्यांविरोधात यांच्या विरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियम कायदा कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. फिर्यादी विद्यार्थिनी ही हवेली तालुक्यातील कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी असून ती एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. ती 13 डिसेंबर 2024 रोजी घरी जात असताना तिला 129394 शोन्या वेल्थ लिंक या नावाचं व्हॉट्सॲप ग्रुपमधील ॲडमिन इसम नावे दिवांशी अगरवाल, अशोक रेड्डी व जिओ जी 111 शोन्या वेल्थ लिंक या ग्रुपचे ॲडमिन चाणक्य अय्यर यांनी ग्रुपमध्ये सामील करून घेतलं. त्यानंतर ट्रान्स शोन्या या शेअर मार्केटच्या ॲपमध्ये डीमॅट खातं उघडून त्यामध्ये इंट्राडेचे शेअर खरेदी व विक्री करण्यास सांगितले. तसेच ममता मशिनरी लिमिटेड कंपनी व सिटी कॅम्प कंपनीचे आयपीओला सबस्क्राईब करण्याच्या नावाखाली 2,32,500 रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे करत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.